पितृपक्षामुळे महत्त्वाची खरेदी आपण पुढे ढकलताय, थांबा, या मुहूर्तावर केलेली खरेदी देखील तुम्हाला दुप्पट लाभ देऊ शकतात. तर पितृपक्षामध्ये आपण खरेदी करू नये असं सांगितलं जातं. पितृपक्ष प्रत्येक गोष्टीत वाईट आहे हे सांगितलं जातं, परंतु जर तुम्ही जे मी सांगितलेल्या ती योग आहेत त्या योगावर जर तुम्ही पितृपक्षामध्ये जर खरेदी केली तर तुम्हाला त्याचा दुप्पट लाभ होईल. तर कोणत्याही प्रकारच्या खरेदीसाठी पितृपक्षात संपायची वाट बघत असाल तर पितृपक्षातच शुभ मुहूर्त जाणून घ्या, जो देईल तुम्हाला दुप्पट लाभ. तर पितृपक्षाच्या काळात खरेदीच करू नये असा अनेकांचा गैरसमज आहे, पण या काळातही असे शुभ शुभयोग आहेत की या योगामध्ये आपण खरेदी केल्यास आपल्याला उलट दुप्पट लाभ होईल. तर सर्वात महत्त्वाचं जे आहे ती हा जो काळ आहे तो संपूर्ण काळ पूर्वजांचे स्मरण, पूजा, पिंडदान इत्यादीसाठी मानला जातो. पितृपक्षाबद्दल असेही मानले जाते की या काळात क खरेदी करणे टाळावे, परंतु हा गैरसमज आहे. उलट याच काळात काही शुभ दिवस आहेत जेव्हा खरेदी करणे खूप शुभ मानले जाते आणि त्यामुळे पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळतात. जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा आपले पूर्वज देखील आपल्याला आनंदात पाहू शकतात. अशा परिस्थितीत पितृपक्षात खरेदी करण्याची काहीही नुकसान नाही, उलट तुमचा फायदाच आहे आणि यामुळे पूर्वजांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. आणि पितृपक्षामध्ये अजून एक फायदा असतो की या काळात वाहनांचे किंवा बाकी साहित्याचे दर कमी केलेले असतात आणि त्याचा आपल्याला फायदा होतो, कारण बाकी कोण हे करत नाही. तर ते आपण कोणत्या योगावर आपण खरेदी करायची, तर सर्वार्थ सिद्धी योग. ज्यावेळेस सर्वार्थ सिद्धी योग आहे, आता मी तुम्हाला ह्या वेळेचा सर्वार्थ सिद्धी योग सांगून उपयोग नाही, कारण प्रत्येक वर्षी येणारे सर्वार्थ सिद्धी योग हा कधी येतोय हा फक्त आपण पत पंचांगात बघायचा आणि सर्वार्थ सिद्धी योगावर आपण सर्वार्थ सिद्धी योगावर तुम्ही वाहन खरेदी, दागिने खरेदी, कपडे खरेदी हे तुम्ही करायचे आणि तुमचा फायदा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी योग आहे हा हा ज्योतिषशास्त्रात अतिशय शुभ मानला गेलेला आहे आणि त्यावेळेस आपण खरेदी केल्यास उत्तम. त्याचबरोबर अमृतसिद्धी योग, अमृतसिद्धी योगसुद्धा हा एक अतिशय शुभ आणि प्रभावशाली योग आहे आणि या योगात कोणतेही शुभ कार्य केल्याने व्यक्तीला अनेक पटीने फळ मिळते. अमृतसिद्धी योगाचे जे काही शुभ संयोजन आहे ते अशा परिस्थितीत तुम्ही या तारखांना देखील खरेदी करू शकता. यामुळे वस्तूच्या किमती कमी झाल्यामुळे खरेदी करणे तुम्हाला तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते आणि तुम्ही आता तुम्ही या योगावर घरी पूजापाठ देखील आयोजित करू शकता. त्याचबरोबर रवियोग, रवी योगावर सुद्धा खरेदी केल्यास शुभ परिणाम मिळतील. पितृपक्षामध्ये नवीन वाहने, घरगुती वस्तू, कपडे, दागिने इत्यादी तुम्ही खरेदू शकता. त्यामुळं सर्वार्थसिद्धी योग, अमृतसिद्धी योग आणि रवी योग ह्या तिन्ही ह्याच्यावर आपण खरेदी करू शकता. त्याचबरोबर त्रिपुष्कर त्रिपुष्कर यो योगावर सुद्धा आपण खरेदी करू शकता. तर अशा प्रकारे ह्या विशेष तिथीला शुभकार्य केल्याने तुम्हाला त्याचे तिप्पट फळ मिळू शकते आणि पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळू शकतात. म्हणून आपण या मुहूर्तावर, या योगावर आपण आपली खरेदी करू शकता. इंदिरा एकादशीच्या दिवशीसुद्धा किंवा शिवरात्रीसह ज्या दिवशी प्रदोष व्रत आहे त्या दिवशीसुद्धा शिवरात्रीसह प्रदोष व्रत असेल तर सुद्धा त्यासुद्धा शुभयोगावर आपण आपली खरेदी करू शकता. आणि अशा प्रकारे ह्या म्हाळाच्या पंधरवड्यात जर तुम्ही एखादा चांगला योग जुळून आला असेल आणि तुम्हाला जर कोणतं काम करायला अड म्हणजे भीती वाटत असेल तर ह्या योगावर तुम्ही सर्वार्थ सिद्धी योग, अमृत योग, त्रिपुष्कर योग, रवी योग ह्या वेळेससुद्धा आपण खरेदी करायचे आणि ह्या पंधरवड्यात केलेल्या खरेदीला आपल्या पूर्वजांचे सुद्धा आशीर्वाद मिळतात आणि पूर्वजांचे आशीर्वाद घेऊन आपण आपली खरेदी ही योग्य रीतीने झालेली आहे याचा आपल्याला समाधान मिळेल. आणि अशा प्रकारे आपण ही खरेदी करा आणि पूर्वजांनाही प्रसन्न करा. आणि अशा प्रकारे हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.